आज काय बनवलंय?
अगं हे बघ किती छान मी चिक्की बनवली आहे. ही एकदम आयुर्वेदिक चिक्की आहे, पौष्टिक आहे एकदम. आपण बाजारातून आणण्यापेक्षा आपण ही चिक्की घरून बनवून खायची, खूप छान लागते.
मला खूप आवडते.
हो ना, चला आपण सुरुवात करूया मग. चिक्की म्हटलं म्हणजे लहान मुलांची तर जान आहे, त्यांना तर खूपच आवडते. आणि आपण अशा पद्धतीनं ती ही चिक्की मुलांना करून दिली तर मुलांच्या तब्येतीला पण चांगली आहे आणि मोठ्या माणसांना पण चांगली. आणि इतकंच काही इतकी ठिसूळ होते ही की म्हातारी माणसं सुद्धा हिला खाऊ शकतील. तर चला मग आपण अशी ही पौष्टिक चिक्की बनवूया. चिक्कीसाठी मी गूळ घेतलाय, तीळ घेतली, शेंगदाणे, काजू बदाम आणि हा डिंक घेतला. कढई आता मी गॅसवरती ठेवली आहे, त्यात आपण हे काजू बदाम भाजून घ्यायचे. बदाम छानपैकी भाजून घ्यायचे. या प्रकारे काजू बदाम आपण भाजून घ्यायचे, जास्त काळे होऊन द्यायचे नाही, थोडेच भाजायचे. तर असे डाग पडले त्याच्यावरती आपण हे काढून घेऊ. हे शेंगदाणे आपण भाजून घेणार आहे. शेंगदाणे आपले छान असे भाजले, हे पण जास्त भाजायचे नाही, या प्रकारेच भाजायचे आपल्याला. आणि हे पण आपण एका भांड्यात काढून घेऊ. ही तीळ आपण भाजून घेऊ, एक चमचाभर तीळ फक्त. तीळ पण आपल्याला थोडी भाजून घ्यायची आहे, जास्त भाजायची नाहीये. तीळ आपली भाजली आहे, आता आपण ही पण काढून घेऊ. आपण आता थोडंसं तूप टाकून घेऊ आणि त्यात डिंक तळून घ्यायचं आहे. हे घरचं तूप आहे गावठी, तुम्ही कुठलं तूप वापरलं तरी चालेल किंवा तेल वापरलं तरी चालेल. तूप आपलं गरम झालंय, त्यात आपण हा डिंक टाकून घेऊ. हा अगदी छानपैकी फ्राय करून घ्यायचा आहे कमी गॅसवरती. छानपैकी फुगलाय तो. आता आपण डिंक काढून घेऊ.
हा डिंक आता आपण छानपैकी कुटून घ्यायचा आहे. या शेंगदाण्याची साल काढून हे पण आपल्याला खलबत्त्यात कुटून घ्यायचं आहे. हे काजू बदामाचे पण छानपैकी तुकडे करून घ्यायचे आपल्याला. या प्रकारे मी सर्व वस्तू अशा कुटून घेतल्या. शेंगदाणे असे मी करून घेतले, काजू बदाम आणि हा तळलेला डिंक. चिक्की आता आपण ह्या कढईमध्येच बनवणार आहे. ते शिल्लक राहिलेलं तूप आपण एका भांड्यात काढून घेणार आहे. ही एक मी ताट घेतली आहे, हिला मी तूप लावून ठेवणार आहे जरा. याप्रमाणे आपण पूर्ण ताटलीला ग्रीस करून घ्यायचे. यातच आपण झालेली तयार चिक्की आत टाकायची आहे. कढई आपली गरम झाली, त्यात आपण हा किसलेला गूळ घालून घ्यायचा आहे. हा छानपैकी आपण विरघळून देणार आहे. गूळ किसून घेतल्यामुळे तो व्यवस्थित पटकन विरघळला जातो, वेळ लागत नाही. गूळ आपला अगदी छानपैकी विरघळला आहे. त्याचा आपण कलर चेंज होऊन देऊ जरासा. गुळाचा आता कलर पण छानपैकी बदलला आहे आणि हा छान एक तारी पाकासारखा झालाय. बघा असा होऊन द्यायचा आहे. त्यात आपण आता हे केलेलं साहित्य एक एक करून घालून घ्यायचंय. हे काजू बदाम टाकून घ्यायचे, हे शेंगदाणे, हा डिंक आणि ही तीळ, आणि सगळं आता अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. ही चिक्की एकदम आपली पौष्टिक चिक्की तयार होते. ही आता आपण मगाशी ताट तयार करून ठेवली, त्यात आपण टाकून घ्यायचे.
हिला असं थापून घ्यायचं आता आपल्याला थोडासा तुपाचा हात लावून. तुपाचा हात लावला की हाताला गरम लागत नाही. या प्रकारे मी चिक्की थापून घेतली आहे. गरम आहे तोपर्यंत आपण तिचे काप करून घेऊ. एकदम ठिसूळ झाली ती खायला पण अजिबात कडक होत नाही ती. गरम असताना तिचे काप करून घ्यायचे, थंड झाल्याच्या नंतर काप काढायचे नाही. आपल्याला पाहिजे त्या प्रकारे आपण वड्या काढून घ्यायच्या. मी या प्रकारे काप करून घेतले छान असे आणि थंड झाले की आपण बघू मग. चिक्की आता आपली तयार झाली आहे आणि इथे तर माझ्या पोरांनी सुरुवात पण केली खायला. त्यांना म्हणजे थंड होईपर्यंत पण दम निघाला नाही, तितकी छान झाली ती. मी तुम्हाला एक वडी काढून दाखवते. बघा, एकदम छान आणि एकदम ठिसूळ आणि ही एकदम पौष्टिक आहे हिवाळ्यासाठी. सर्व वस्तू मी आत पौष्टिक वस्तूच वापरल्या आहे. तर आपण ही चिक्की बघा, काही वेळ सुद्धा लागत नाही, इतक्यात निघती आहे. आता ही सर्व चिक्की मी काढून घेते. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. चला तर मग चला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.